अजय ते बाब लेप भुकाय लागलाय लाग दादाच्या विरोधात काय म्हणणार त्याच्याबद्दल तुम्ही सर तो इतका माणूस आहे की त्याच्यावर विनय भंगाची केस आहे आणि तो आपल्या जरा पाटलावरती टीका करतो त्या हरमकोराला एकच सांग तू तु, तु तुझ्या घरी शांत बस आम्ही कोणाचं घेत नाही आमच्या हक्काचं आरक्षण लागतोय दादा ठीक आहे काय हरकत नाही भावना पोहोचल्या आणि दादा तुमच्या माहितीसाठी सांगतो त्याचा एक व्हिडिओ आपल्याकडे आहे तसं ते सगळ्यात त्यालाही माहिती आहे की त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आहे परंतु सध्याच आपल्याला काही कारणाने आपल्याकडे संस्कार आहेत आपण मराठा आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार आपल्यावरती आहेत म्हणून त्या ठिकाणी तो, तो व्हिडिओ आपण सध्या क्लिक करणार नाही पण ती जर हरामखोर आवलात आज्या तू लय बुळबुळ करीत असीन तर तुला तो व्हिडिओ सुद्धा आम्हाला वेगळ्या पद्धतीने व्हायरल करता येतो परंतु काही कारणाने या ठिकाणी आम्ही शांत आहोत त्यानंतर एक दुसरी एक संगीताबाई वानखेडे आहे ती सुद्धा बुळबुळ करायला लागली तिच्याबद्दल या ठिकाणी आमच्या मराठा भावाकडनं या ठिकाणी चला मी बोलतो तिच्याबद्दल या ठिकाणी संगीता वानखेडे तुझ्याबद्दल बोलण्यासारखं माझ्यापाशी खूप भांडवल आहे परंतु या ठिकाणी मी माझे संस्कार या ठिकाणी आणखी सोडलेले नाहीये तू कोण आहेस काय त्या सगळ्या महाराष्ट्राला माहितीये पण तुला एकच सांगतो जर या ठिकाणी मी आणखी नाही शांतय तुझ्याबद्दल जर या ठिकाणी बोलायला सुरुवात केली ना या ठिकाणी तू पुन्हा तुझ्याबद्दल बोलण्यासारखं खूप काही आहे तू कायस तू कितीपर्यंत काय आतापर्यंत काय काय बदललंय कसं कसं बदललंय तू व्हिडिओ पाहिला ना तू कसं बोलतेस तू आणि तुझ्या कोणा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सुद्धा तुझ्या तोंडातून यायला नाही पाहिजे इतकी हरामखोर आहेस तू आतापर्यंत या ठिकाणी तुझा धंदा विनयभंगाच्या केसेस करायच्या आणि गोरगरीब सामान्य माणसांना या ठिकाणी लुबाडण्याचं काम या ठिकाणी तू करतेस तुझ्या तुझ्या तू आणि आजच्या अगोदर तुझे व्हिडिओ पाहिलेत ना माझ्याकडे असा एक व्हिडिओ तुझा पण त्या ठिकाणी ते व्हिडिओ जर दाखल ना त्या ठिकाणी तू तळपायच्या मस्तकाला जाईल आणि तू तू लय नाट्य बाई आहेस लटकच मार खातेस तुला सवय पहिल्यापासून मार खायचे तुझं पुन्हा एक म्हणणं आहे या ठिकाणी तू मनोजे पाटील यांच्या आरक्षणाचा संबंध शरद पवार यांच्याशी जोडते तर हे मूर्ख आवलात तुला हे सांगू इच्छितो की हे गोरगरीब आज लेकरू पुढे लेकरू अशे करा इकडे हे हरामखोर आवलात तिला हे लेकर याला पक्ष कळतं काय कळतं हे या आंदोलनामध्ये सहभागी होतय हे गोरगरीब लेकराची वेदना आहे पिला इकडे तू इकडे कितीलाय तू आठवीच लेकरू याला कोण कळतय शरद पवार हे पिले काय काय कितीला येस काय नाव यायचं विराज विराज झाड नाव विराज डग याला काय कळत याला शरद पवार कळतय का पक्ष कळतय का, का बांध करत आहे का घडी कळते काहीच कळत नाही त्याला हे आराम कोल्हावला तुला हे सांगायचं हे गोरगरीबाची लेकरं या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत याचा अर्थ समजायचं की या आरक्षणाच्या लढ्याला कोणत्याही पक्षाचा या ठिकाणी पाठिंबा नाही आम्ही गोरगरीबाची लेकरं या ठिकाणी या आंदोलनाच्या लढ्यामध्ये उतरलो काय स्ट्रॅटर्जी केलीस माहितीये का लटकच भुजबळच्या विरोधात तू भुकलीस म्हणजे मराठ्याचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न केलास लगेच तुला पाकिट भेटलं पाकिट भेटलं की लगेच तू पलटी मारली आणि दादाच्या विरोधात बोलायला लागलीस का तुला आमच्या मराठ्यांच्या महिलांनी तर उत्तर दिलेलंच आहे त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही सुद्धा या ठिकाणी उत्तर द्यायला तयार आहोत परंतु सध्याच आम्हाला आमची पातळी सोडायची नाही परंतु तुला एकच सांगतो तू अवकात नाही सांगे लक्षात आलं का तुझ्या अवकात नाही दादांच्या विरोधामध्ये आणि मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये बोलण्याची तुला आरक्षण तरी कळत आहे का रे बाबा तुला आरक्षण सुद्धा कळत नाही इतकी गई गुजरी अवला दे तुझ्या तुझा बायोडाटा आहे तू फक्त मला नंबर दे तुला सगळं त्या ठिकाणी तू तू हिस्ट्री या ठिकाणी पाठवण्याचा प्रयत्न करतो परंतु कृपया तुला विनंती नाही तुला धमकी समाज इथून पुढं जर या ठिकाणी मराठा आरक्षण आणि दादांच्या विरोधात जर या ठिकाणी तू भुकशील तर तुला सगळा तुझा बायोडाटा उडा करायला आम्हाला वेळ लागणार नाही तुझी अवकात नाही या ठिकाणी तुझी अवकात नाही त्यानंतर आपल्याला कोण आमचे मराठा बांधव असतील तर त्या पुन्हा सदावर त्या तुला एक या ठिकाणी सांगू इच्छितो तू सुद्धा अवकात नाही तू म्हणायलास ना हु इज मनोज जरांगे हु इज मनोज जरांगे तो मनोज जरांगे इज हजबंड ऑफ युवर मदर म्हणजे एक मराठी सांगाय झालं तो त्या माईचा नाव आहे सध्या मनोज जरांगे पाटील तू ह्या माईचा नवरा आहे काय उपटायचं तू उपटू काय उपटायचं तो उपट कसा राहिला का आणि तू बुलबोल तुला आता लहान हाले आणला होता तुला आता मोठा हाले आणतो लक्षात ठेव लक्षात लक्षात येते का तुला एक बारका आन हाले आणला होता आमच्या बालजीचा आता तुला शिवजूचा मोठा हल्ल्या आणतो त्यामुळे सध्या तुला विनंती आहे तुला काय करायचंय तू तू लोकशाहीच्या मार्गानं संविधानाच्या मार्गानं तुझी लढाई लढू शकतो पण सकाळी सकाळी येऊन मराठा आरक्षण आणि दादांच्या उर्जा जे फुकण्याचं काम करायला लागलास तेवढं फुगण्याचं काम मात्र या ठिकाणी तू बंद कर एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मराठा भावांना सुद्धा विनंती आहे उद्या या ठिकाणी पंचवीस तारखेला आंतरवादी सराठी या ठिकाणी बैठक आहे त्या बैठकीला आपण जाऊ आता काय गोष्ट झाली होती की आपण जे आंदोलनाची दिशा ठेवली होती की चोवीस तारखेपासून गावागावामध्ये या ठिकाणी करायचा परंतु याचा त्रास आपल्या शाळेमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना लग्न राहायचे दिवस आहेत शेतकऱ्यांना त्रास होत होता त्या सगळ्या गोष्टींचा विचार करता आपण हा निर्णय घेतलेला आहे उद्या बैठक होईल त्या बैठकीमध्ये पुढे आंदोलनाची दिशा या ठिकाणी ठरवली जाईल तुर्तसा आपण मराठा